नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नायिकेची भूमिका साकारताना डोळ्यात ग्लिसरीन घालून घालून रडण्याचा कंटाळा आला म्हणून आव्हानात्मक अभिनय करण्याच्या उद्देशाने खलनायिका साकारायचं ठरवलं. आम्हीही माणूसच आहोत. आम्हालाही भविष्याचा विचार करून आमचे आर्थिक नियोजन हे करावे लागते. अशा अनेक दिलखुलास उत्तरांनी टीव्ही मालिकांमध्ये खलनायिकांच्या भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रींनी रविवारी संध्याकाळी पनवेलकरांची मने अक्षरशः जिंकून घेतली. महाराष्ट्र टाइम्सच्या त्रेसष्टाव्या वर्धापनदिनानिमित्त कॅलिडोस्कोप अंतर्गत पनवेलमधील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात खलनायिकांसह गप्पांचा महा एपिसोड तुफान रंगला. अभिनेत्री ऐश्वर्या नारकर, शीतल क्षीरसागर, अनिता दाते, माधवी निमकर आणि अपूर्वा नेमळेकर यांना गप्पांच्या या रंगतदार कार्यक्रमात सौमित्र पोटे यांनी बोलते केले. या कार्यक्रमात अपूर्वा नेमळेकर अनेकदा भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. आयुष्यात आलेले चढउतार तिने प्रेक्षकांबरोबर शेअर केले. वयाची सत्तरी ओलांडल्यानंतर आईसाठी टीव्ही मालिका करत असल्याचं ती म्हणते. आईला मला टीव्हीवर पाहायला आवडतं, त्यामुळे मालिका करतेय, असंही ती म्हणाली. तर भावाच्या निधनानंतर पडलेल्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी सोशल मीडियावरच्या एका फॉलोअरने दिलेलं पुस्तक वाचलं. मला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं त्यात सापडली, असं म्हणत सोशल मीडियावरच्या चाहत्यांशी एक भावनिक कनेक्ट असल्याचंही तिने म्हटलंय. अठ्ठावीस वर्षाचा तरुण भाऊ कार्डियाक अरेस्टनं गेला. ना त्याला कसलं व्यसन होतं. फिटनेसकडे तो लक्ष द्यायचा, त्यामुळे सगळ्यांवरचा विश्वासच उडाला होता, असं अपूर्वा म्हणाली. तसंच स्वतःसाठी जो मी टाईम असतो त्यात मी रोज सकाळी एक तास तरी जेवण बनवते. माझा डब्बा, आईचं जेवण करून मी सेटवर जाते, असंही ती म्हणाली. तसंच मी मुद्दाम ड्रायव्हर ठेवला नाहीये. सेटवर जाताना आणि येताना दोन तास हे माझे असतात. ड्राईव्ह करताना दोन तास गाणी लावायची, मनसोक्त रडायचं, मन मोकळं करायचं आणि पुन्हा हसत सेटवर जायचं, असं म्हणत अपूर्वानं चाहत्यांसोबत मन मोकळं केलं आहे. अपूर्वाचा हा मनमोकळेपणा आपल्याला जाणून कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.